नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील उडीद बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे करमाळा या ठिकाणी अवकालेले तीस क्विंटल जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर या ठिकाणी अवकालेले छप्पन क्विंटल जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले सत्तावीस क्विंटल जास्तीचा दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सांगली या ठिकाणी अवकालेले चाळीस क्विंटल जास्तीत दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले तीन क्विंटल जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे गोलाईत मूळ.